इंडियन्सने केलं नाही रिटेन. रोहित शर्मानंतर जवळच्याच मित्रांनी घेतली तडकाफडकी निवृत्ती. तर तो कोणी निवृत्ती घेतलेली आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. IPL 2025 सुरू असतानाच काही दिवसापूर्वी माजी कर्णधार रोहित शर्माने टेस्ट क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली होती. त्यानंतर आता मुंबई इंडियन्समधील रोहित शर्माचा जवळचा मित्र आणि दोनदा भारताच्या वर्ल्ड कप संघाचा भाग असणारा पियुष चावलाने वयाच्या 36व्या वर्षी क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. पियुष चावलाने सोशल मीडियावर त्याच्या निवृत्तीविषयी सविस्तर पोस्ट लिहिली आहे. तब्बल 19 वर्षाच्या क्रिकेट कारकिर्दीनंतर पियुष चावलाने क्रिकेटला रामराम ठोकलेला आहे. पियुष चावलाने 2006मध्ये भारताकडून इंग्लंडविरुद्ध कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं होतं. त्याच वर्षी त्याला वन डे क्रिकेटमध्ये सुद्धा पदार्पणाची संधी मिळाली. पियुष चावला केवळ 3 कसोटी सामने खेळू शकला, तर वन डेमध्ये त्याने भारताकडून 25 सामने खेळले आहेत, तर T20मध्ये त्याने 7 सामने खेळले आहेत. पियुषने टेस्ट क्रिकेटमध्ये 7 विकेट, वन डेमध्ये 32 तर T20 आंतरराष्ट्रीयमध्ये 4 विकेट्स घेतलेल्या आहेत. पियुष चावलाला भारतीय संघात खेळण्याची फार संधी मिळाली नाही, परंतु तो मागील अनेक वर्षे IPLमध्ये मुंबई इंडियन्सकडून, चेन्नई सुपर किंग्सकडून गोलंदाजी करत होता. परंतु IPL 2025मध्ये पियुष चावलाला रिटेन करण्यात आलं नाही, त्यामुळे तो मेगा ऑक्शनमध्ये आला. मात्र तिथे देखील कोणत्याही संघाने त्याला संघात घेण्यासाठी बोली न लावल्यामुळे तो अनसोल्ड ठरला. आता IPL 2025च्या फायनलनंतर त्यानं क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे. पियुष चावला हा रोहित शर्माचा जवळचा मित्र असून अनेक वर्षे दोघांनी मुंबई इंडियन्सकडून क्रिकेट खेळलेला आहे.